आपण बघत आहात News मराठी ताजा खबर, जगाच्या एक पाऊल पुढे.
मंगलमूर्ती सभागृह, साकोली येथे आपल्या भारत देशाचे परिवहन मंत्री माननीय नितीनजी गडकरी यांची भव्य सभा खास शेतकरी मेळाव्यानिमित्त उद्या दिनांक 5 ऑक्टोबर 2025ला दुपारी 12 वाजता घेण्याचे आयोजित करण्यात आलेले आहे. या शेतकरी मेळाव्याला प्रमुख उपस्थिती भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री पंकज भोयर, देव्हाडा साखर कारखान्याचे संचालक सारंग गडकरी, विधान परिषद सदस्य परिणय भाऊ फुके, कारखान्याचे उपाध्यक्ष भोजराव पाटील कापगते यांच्या प्रमुख उपस्थित पार पडणार आहे. तरी पण या मेळाव्याला संपूर्ण नागरिकांनी आणि शेतकऱ्यांनी हजर राहावे अशी विनंती कारखान्याच्या संपूर्ण कर्मचाऱ्यांमार्फत करण्यात आलेली आहे.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.